लॅपटॉप, मोबाईल जो जमा केला तो पुणे पोलिसांच्याकडून मोठ्या प्रमाणामध्ये तिथले फोटो जे आहेत ते व्हायरल.
कोणताही प्रकारची फोटो किंवा माहिती पोलीस दलांकडून लीक झालेली नाही, हे आपल्याला सर्वांना लक्षात ठेवावं लागेल. ही युग टेक्नॉलॉजीचे आहे, पारदर्शकताची हे आहे. लोक पोलीस कारवाई दरम्यान फोटोग्राफ किंवा व्हिडिओग्राफ करत असतील तर त्यावर आम्ही बंधन घालू शकत नाही. ते आपण आपल्याला लक्षात ठेवावं लागेल की खरं तर पोलीस स्टेशनचे आतमध्ये पण व्हिडिओ रेकॉर्डिंगवर बंदी घालता येत नाही. ही नियम आहे कोर्टाची, याबद्दल केसलॉ पण आहे. म्हणून कृपया करून त्याबद्दल कोणी मनात संशय ठेवू नका. आम्ही काही हे लीक वगैरे करत नाही, परंतु कोणी फोटोग्राफी व्हिडिओग्राफी करत असतील तर त्यांना थांबवण्याची पण अधिकार आमच्याकडे नाही आहे. ही
काही कर्मचारी
जो कारवाईचा व्हिडिओ आहे तो तुम्ही व्हिज्युअल्स बाहेर दिले असं एकनाथ खडसे म्हणाले. आणि दुसरं, आज
मी याबद्दल आता एकच गोष्टी वारंवार उत्तर देणे गरजेचे नाही आहे. मी क्लिअर सांगितले, रिपीट एकदा परत करतो, कोणताही व्हिडिओ किंवा हे इमेजेस पोलिसांकडून लीक करण्यात आलेली नाही आणि झालेली नाही, झालेली नाही. काही अगर कोणी तिथे उपस्थित असताना किंवा लोक उभे असताना काही फोटोग्राफ किंवा व्हिडिओग्राफ केले असतील, त्याबद्दल पोलीस
आज पत्रकार परिषदेच्या वेळेस 7 ते 8 कर्मचारी जे आहेत ते आपले साध्या वेशातले कर्मचारी 7 ते 8 त्यांच्या घराबाहेर पाळत ठेवत होते. काही लोक जे आहेत ते त्यांच्या घरामध्ये देखील आले.
एक गोष्टी आपण मी सांगितले साहेब, आता याचे पुढे आम्ही हे सांगू शकत नाही. कारवाई इन्फॉर्मेशन बेस्ड होती, गुप्त माहिती मिळाली होती, त्या अनुषंगाने पोलिसांनी आपले प्रोफेशनल पद्धत वापरून कारवाई केलेली आहे. याबद्दल मनात कोणी शंका ठेवू नका.